काही जणी बोलतच नाहीये. कारण की मराठ्याच्या पोरी आम्हाला बोलत नाही, कारण की आपण ओबीसी म्हणून.
पण आधी मैत्रिणी चांगल्या होत्या.
आधी होती, आधी आम्ही चांगलं बोलत होतो, देखत होतो. हे जाती भेदभेद झाला का?
पण आता नाही.
आता नाही.
जेव्हा जरांगे पाटील बसले होते तेव्हापासून आमच्या मैत्रिणी आम्हाला सोडून हो.
मराठा समाज.
मंडळी नमस्कार. आपण आता हा जो व्हिडिओ पाहिलात हा व्हिडिओ उत्तर प्रदेश किंवा बिहारचा नाही. हा व्हिडिओ आहे चक्क पुरोगामी महाराष्ट्रातला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला, ज्यांनी जातीवादाचा अंत करण्यासाठी लढा दिला त्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला हा हा व्हिडिओ आहे. आज ज्या जातीवादाच्या अंतासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण दिलं, आज तेच आरक्षण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतंय का, असा प्रश्न निर्माण झालेला. या मुली ज्या बोलतायत त्या शाळेतल्या मुली आहेत मित्रांनो, चौथी पाचवीतल्या मुली आहेत. त्या काय सांगतायत की त्या सांगतायत आमच्या वर्गातल्या मराठा मुली आता आमच्याशी बोलत नाही. म्हणजे एक प्रकारे त्यांनी यांना वाळीत टाकलेलं. या मुली ओबीसी मुली आहेत आणि ते आपलं दुःख मांडतायत. जातीवाद हा कुठपर्यंत गेलेला आहे? महाराष्ट्रातून जात नष्ट करण्यासाठी प्रयत्न झाले, आज त्याच महाराष्ट्रामध्ये जात ही मोठ्या अभिमानाने मिरवली जाते. हे थांबावं असं कोणालाच वाटत नाही का? मग ते manojjarange असतील किंवा lakshamanhake असतील. या सगळ्याची सुरुवात झाली कुठून, तर अर्थातच manojjarange यांच्या आंदोलनाने झाली. त्याही वेळेस जरांगेची मुलगी ही अशाच पद्धतीने बोलत होती आणि त्या जरांगेच्या मुलीला काही समाजाने डोक्यावर घेतलं होतं. पण आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला या जातीवादापासून वेगळं ठेवलं पाहिजे, त्यांना यात ओढलं गेलं नाही पाहिजे, हे कोणाच्याही ध्यानीमनी नाही. केवळ आपले स्वार्थ साधण्यासाठी जर हे होत असेल तर या महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला फार वेळ लागणार नाही. आज परिस्थिती नेमकी त्याच दिशेने चाललेली आहे. आणि मग मित्रांनो असं वाटतं की यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू महाराज यांनी प्रयत्न केले होते का?
नाही ना. मग चुकतंय कुठे? तर मित्रांनो, ज्या वेळेस राजकारण येतं त्यावेळेस अशा गोष्टी होत असतात. ज्या वेळेस राजकारणासाठी जातीवादाचा उपयोग होतो त्यावेळेस अशा गोष्टी या थांबल्या जात नाहीत. तत्कालीन विजय मिळतो, एखादी व्यक्ती निवडून येते, पण त्याची पाळंमुळं ही अशी खोलवर जाऊन रुजतात. या लहान मुली त्यांना जात म्हणजे काय हेही माहीत नाही. ज्या वयामध्ये खेळायला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, मोठं होण्याचं स्वप्न बघितलं पाहिजे, त्या त्या वयामध्ये या मुली म्हणतायत आमचं आरक्षण काढून घेतलं जात आहे. आरक्षण म्हणजे काय हे तरी त्यांना माहिती आहे का? नाही. मग यांच्या डोक्यात भरवलं कोणी? ही जी पाळमुळं खोलवर शिज रुजलेली आहेत ती पाळमुळं महाराष्ट्राला निकामी करणार आहेत, महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला किळकिळ करणार आहेत. आणि इथे प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखायला पाहिजे. पण राजकारण्यांच्या हातचं बावलं होणाऱ्यांना काय म्हणावं? ज्या वेळेस जाती जातीचं राजकारण केलं जातं त्यावेळेस अशी परिस्थिती होते. मंडळी, आतापर्यंत जातीपातीचं राजकारण हे उत्तर प्रदेश बिहारमध्ये होतं हेच आपण ऐकत आलेलो, पण आता ते महाराष्ट्रातही सुरू झालेलं आहे. आणि manojjarange यांच्या पाठी नेमकं कोण होतं हेही आता लपून राहिलं नाही. त्याची फळं निश्चितच ज्यांनी हे राजकारण केलं त्यांना लोकसभा निवडणुकीत मिळाली. त्यांचा स्ट्राईक रेट चांगला झाला. अपेक्षा नसताना आठ जण निवडून आले, पण ते जे विष कालवलं गेलं किंवा ते जे रासायनिक खत टाकलं गेलं जातीपातीचं, त्यामुळे आता विषवल्ली कुठून उभ्या राहतायत हे त्यांनी बघायला पाहिजे. आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो, महाराष्ट्राची पूर्वीची परिस्थिती काय होती? असंच होतं ना, अस्पृश्यांवर बहिष्कार, त्यांच्याशी बोलायचं नाही, त्यांच्याशी कोणतेही व्यवहार ठेवायचे नाही, अगदी शिक्षणातही त्यांना बाजूला बसवलं जायचं. त्या जातीयवादाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले उभे राहिले शाहू महाराज उभे राहिले आणि त्यांनी हा जातीयवाद महाराष्ट्रातून जवळजवळ नाहीसा केला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, फुले असतील किंवा शाहू महाराज असतील, त्यांना राजकारण करायचं नव्हतं मित्रांनो. राजकारणापासून ते लांब होते, त्यांना समाजाचा उद्धार करायचा होता, त्यांचा हेतू साफ होता. आणि त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रातून जातीयवाद हळूहळू नाहीसा झाला, महाराष्ट्र पुरोगामी झाला आणि हे यश त्यांचं होतं. त्यांची नावं घ्यायची, नेहमी शाहू फुले आंबेडकर बोलायचं, पण या महान व्यक्तींनी जे कार्य केलं त्याला मात्र सरळ तिलांजली द्यायची. हे आज महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. राज ठाकरे एकदा म्हणाले होते की राष्ट्रवादीचा उदय झाला आणि महाराष्ट्रात जातीवादाचं राजकारण सुरू झालं. खोटं होतं का? जर खोटं असेल तर राज ठाकरेंवर गुन्हा दाखल झाला का? नाही झाला मित्रांनो. म्हणजे त्यात कुठेतरी तथ्य होतं. आणि आज त्याच जातीयवादाने काय परिस्थिती आणली आहे बघा. या मुली अंतरावली सराटी गावातले आहेत, तिथे ही परिस्थिती आहे. हे लोन महाराष्ट्रभर पसरायला वेळ लागणार नाही मित्रांनो, वेळ लागणार नाही. कारण ही जी विषवल्ली आहे ती एकदा रुजली की ती फोफावत जाणार आणि त्याचा मोठा वृक्ष होणार. त्या वृक्षाला पाडणं सध्या तरी कोणाच्या मनगटात तेवढी ताकद नाही. बाबासाहेब आंबेडकर होते, महात्मा फुले होते, शाहू महाराज होते, ही महान कर्तृत्वाची माणसं होती आणि त्यामुळे त्यांनी जातीयवाद जवळजवळ नष्ट केला. त्या तोडीचा एकतरी नेता आज आहे का? पण विषवल्लीचा वृक्ष झाला तर मग तोडणार कोण त्याला? आहे की नाही गंमत मित्रांनो? हे हा जातीयवाद कुठपर्यंत घेऊन जाणार? आणि आजचं राजकारण बघितलं तर सगळीकडे आपल्याला हेच दिसतं, जातीयवाद, जातीयवाद, जातीयवाद. राजकीय अस्तित्व निर्माण करायचं आणि त्या राजकीय अस्तित्वासाठी मग कुठल्याही गोष्टीचा, अगदी जातीपातीचाही आधार घ्यायचा, हे राजकारण आहे. आज महाराष्ट्रात ते राजकारण चाललेलं आहे आणि हे राजकारण थांबलं पाहिजे. मंडळी, कोणी कोणत्याही जातीचा असो, त्याच्या जातीपेक्षा सगळ्यात पहिलं म्हणजे राज्य आणि त्याही पेक्षा पहिलं म्हणजे देश. आणि हा देश जातीपातीच्या राजकारणातून नाही पुढे होत जाणार, त्याचा नाही विकास होणार. आरक्षण हे जातीमधील भिंती नष्ट व्हाव्यात, समान संधी मिळावी म्हणून देण्यात आलं. बाबासाहेबांचा हेतू खूप उदात्त होता, पण आज तेच आरक्षण जाती जातीमध्ये भिंती निर्माण करतंय आणि त्यामुळे बाबासाहेबांचा उद्देश कुठे गेला? प्रत्येकाने विचार करण्याची गोष्ट आहे. मी अगदी manojjarange असतील, lakshamanhake असतील, सगळ्यांना सांगतो की बाबांनो, तुमचं राजकारण तुमच्याकडे ठेवा, या लहान मुलांमध्ये जातीयवादाची विष नका पेरू, कारण ही पुढची पिढी हा देशाचा आधार आहे. ती जातीयवादात लढत बसली तर ना स्वतःचा विकास करू शकत, ना राज्याचा, ना देशाचा विकास होऊ शकतो. एकच होऊ शकतं मित्रांनो, मग यादवी माजू शकते, जी यादवी आज आपण मणिपूरमध्ये बघतो. काही अतिशाणे विचारतात, मोदींनी मणिपूरसाठी काय केलं? अरे पण तुम्ही दुसरा मणिपूर महाराष्ट्रात निर्माण करताय, त्याच्याबद्दल बोला. नाही बोलणार, नाही बोलणार, कारण त्यांच्याही पोळ्या या जातीयवादाच्या शेकडीवर भाजल्या जात आहेत आणि त्यामुळे तेही बोलणार नाहीयेत. पण प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे. मित्रांनो, आज कोणताही राजकीय पक्ष असा नाहीये की ज्यामध्ये नेते सांगतील की जातपात सोडून द्या. फक्त एक राजकीय पक्ष असा आहे आणि तो आहे मनसे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं, असा जातीयवाद करणाऱ्या नेत्यांपासून लांब राहा, आणि ते सत्य आहे. प्रत्येकाने यांच्यापासून लांब राहिलं पाहिजे, तरच आपला स्वतःचा विकास होऊ शकतो, राज्याचा विकास होऊ शकतो आणि देशाचाही विकास होऊ शकतो. मंडळी, विचार करा, मी चुकलो असेल तर सांगा मी चुकतोय. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.